सातपूर शहरातील श्रमिकनगर परिसरात वसलेलं जाईचा मारुती मंदिर हे श्रद्धा आणि भक्तीचं केंद्र बनलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बारा एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा अत्यंत भव्य आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. जय बजरंगबलीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. हनुमान भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत श्रद्धेने आणि भक्तिभावाने बजरंगबलीचे पूजन केले. या मंदिरामागे असलेली प्रेरणादायी कहाणी म्हणजे पोपटराव जेजूरकर यांची. लहान वयातच धार्मिक आणि सामाजिक कार्याचं बाळकडू मिळालेल्या जेजूरकरांनी नोकरीनिमित्त नाशिकला आल्यावर श्रमिकनगर परिसरात भव्य आणि भक्तिमय मंदिर उभं करण्याचा निर्धार केला. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी या मंदिराची मुहूर्तमेढ रोवली आणि एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये हे मंदिर पूर्णत्वास नेलं. तब्बल सत्तावीस वर्षापासून हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन मोठ्या जल्लोषात होत आहे. लहानपणी आम्हाला मारुतीने डोंगर उचलण्याची गोष्ट ऐकून व्यायामाची प्रेरणा मिळायची. आजही तो प्रेरणास्रोत आहे. मी नाशिकमध्ये आलो तेव्हा वाटलं की इथेही असं मंदिर असावं, म्हणून मी हे कार्य हाती घेतल्याचं पोपटराव जेजूरकर यांनी सांगितलं.
आज बारा एप्रिल हनुमान जन्मोत्सव. आजच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला आणि आपण त्यांना अंजनी पुत्र म्हणतो. ते अंजनी पुत्र इतके बलवान होते का त्यांनी डोंगराचा डोंगर उचललेला होता. अशा बजरंगबलीची आम्ही त्या लहान असताना तालमीवर जायचो, व्यायाम करायचो, तर त्यावेळेस ही प्रेरणा मिळायची आम्हाला का एवढा मोठा डोंगर उचलणारा बजरंगबली आज आपल्याला व्यायाम व्यायाम केला तर आपली शरीर त्यांच्या बनू शकतं, असं लहानपणापासून आम्हाला ते वाटायचं. आणि मी जायचा मारुती मंदिर येवला येथे, तर लहानपणापासून त्या मंदिरात जायचो, त्या तालमीत जायचो. तर तसंच मी जसं नाशिकला आलो सर्व्हिसच्या निमित्ताने, तर तेव्हा असं वाटायला लागलं की कुठेतरी कमी वाटायला लागली. तर मी इथं आलोय पण मला मंदिर नाही.
तर त्या हिशोबाने मी ते जाईचा मारुती मंदिर स्थापन करण्याचा निश्चय केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये तो निश्चय केला आणि नव्याण्णव मध्ये मंदिर पूर्ण झालं. तेव्हापासून आतापर्यंत जवळजवळ सत्तावीस वर्ष आले. सत्तावीस वर्षापासून अखंड जन्म उत्सव आम्ही उत्साहात साजरा करत असतो आणि या उत्साहात या परिसरातले सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही अति उत्साहात करतो. आमचे मंडळाचे जे कार्यकर्ते महत्वाचे ते सगळे इथं निमचे साहेब असतील, भाबर साहेब असतील, बावीसकर साहेब असतील, गरुड सर, परत लोंढे सर, परत सचिव सर, पाटील असे वगैरे आणि असं असंख्य, परत आमचे मच्छिंद्र भाऊ माळी, मेजर साहेब, परत भैयाजी शिरसाट असे सर्व मदत करतात आणि हा कार्यक्रम खूप मोठा करतात. तर सर्वांना जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य मंडप, महाप्रसाद आणि धार्मिक कार्यक्रम याचंही आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये श्रमिक नगर परिसरातील हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. मंदिराचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि जाईचा मारुती मित्रमंडळाच्या परिश्रमी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने संपूर्ण उत्सव अतिशय सुरळीत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र माळी यांनी पोपटराव जेजूरकर यांच्या कामाचं कौतुक केलं.
आज हनुमान जयंती हनुमान जयंती निमित्त सर्व नागरिकांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या जाईच्या मारुती मंदिरावर येण्याचा योग आमचा पोपटराव जेजूरकर यांच्या निमित्ताने आला. पोपटराव जेजूरकर आणि त्यांची सर्व टीम सर्व काम धंदा सांभाळून या जाईच्या मारुती मंदिराचं एक चांगलं भव्य दिव्य असं मंदिर स्थापन केलं आणि बऱ्याच गोष्टी या मंदिरावर समाज उपयोगी गोष्टी होतात. छोटे मोठे साखरपुडे, लग्न होतात, मोठ्या एक हजार लोकांचा मंडप झाला तयार. तर आपल्या पोपटराव जेजूरकरांनी या परिसराला या मंदिराची स्थापना करून दिली, त्याबद्दल पोपटरावांचं पण अभिनंदन. आणि एक भक्त कसं असावा, हनुमाना हनुमानजी सारखा असावा आणि हनुमानजीचे भक्त कसे असावेत, तर या जाईचा मारुती ग्रुप मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांना ती भक्ताची भावना ही एकदम तंतोतंत खरी उतरते त्या गोष्टीवरती. कारण की भक्तिमय वातावरण, सर्वांनी काम धंदे सांभाळून छोटासा हे सर्व कामगार होते आणि एवढं मोठं दिव्य भव्य मंदिर उभं करणं याच्यात काही राजकारणी किंवा काही सामाजिक शासनाचा कुठलाही निधी नाही. हे सर्वांनी पदराचे पैसा खर्च करून हा सर्व सभा मंडप असेल, मंदिर असेल, या सर्वांची निर्मिती केलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या जाधव संकुल परिवाराकडनं यांना सर्वांना शुभेच्छा देतो. हनुमान जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे मंदिर केवळ धार्मिक कार्यापुरतं मर्यादित नसून येथे सामाजिक कार्यक्रम, साखरपुडे, लग्न सोहळे, सामूहिक पूजा संस्कार शिबिरे देखील आयोजित केली जातात. विशेष बाब म्हणजे या मंदिराच्या उभारणीत कोणतेही शासकीय निधी न घेता सर्व पदाधिकारी आणि भक्तांनी आपल्या खिशातून खर्च करून हे भव्य मंदिर उभं केलं आहे. या कार्यक्रमात गुरुशिष्य जयंती समितीच्या अध्यक्षा निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्ते, जय जय बजरंगबली. जाईचा मारुती मित्र मंडळातर्फे आज हनुमान जयंती इथे साजरी करण्यात आली. सगळे पुढारी लोक, सगळे सत्तावीस वर्षापासून हनुमान जयंती साजरी होती, त्या सगळ्यांनी महाप्रसादाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. जय श्रीराम.
जाईचा मारुती मित्र मंडळाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हनुमान जयंती सोहळ्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले. त्यामध्ये पोपटराव जेजूरकर, सुरेश भाबड, दिलीप निमसे, बन्सीलाल बाविस्कर, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, भगवान गरुड, बागुल सर, विजय निकम, संजय निकम, पांडुरंग बाविस्कर, शरद पाटील, समाधान भामरे, शिवनाथ साळवे, गोसावी काका, सुरेश कटारे, गोरख मंडळ, सुनील शिरसाट, गोपीनाथ थेटे, अशोक नलगे, अशोक पाटील, उदय बोरसे, दीपक बाविस्कर, राहुल लोंढे, मयूर मराठे, ओम सूर्यवंशी, दीपक आहिरे, नितीन ताठे, जयेश नलगे, धनंजय माळी, ओम कचवे, देवा उदार, प्रज्वल जेजूरकर, संदीप भामरे आदींनी सहभाग नोंदवला. मंदिराच्या स्थापनेपासून जेजूरकर कुटुंबियांनी हे सर्व कार्य सेवाभावनेने केलं आहे. भक्त म्हणजे काय या प्रश्नाचं जिवंत उदाहरण म्हणजे जाईचा मारुती मंदिर मित्र मंडळाचे सर्व सदस्य. संपूर्ण टीमने आपले वैयक्तिक आयुष्य सांभाळून समाजसेवेचा वसा घेतला असल्याचे दिसून येत आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.